नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत आणि काल जम्मू काश्मीरच्या दोडा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचार सभेचं एक भाषण केलं. ह्याचं ऐतिहासिक महत्त्व काय ते जरा लक्षात घ्या. एरवी टीका करणारे फक्त पक्षी दृष्टिकोनातून पाहतात आणि पूर्वग्रह दूषित असल्यासारखी सगळी टीका करत बसतात. याचं कोणी उत्तर द्यावं की गेल्या 42 वर्षांमध्ये एकही पंतप्रधान असा का नाही निघाला की ज्यानं जम्मू काश्मीरमध्ये निवडणुकीच्या प्रचार सभेचं भाषण दिलं. 42 वर्षांमध्ये पहिल्यांदा असं घडतंय त्या ठिकाणी की पंतप्रधान जाऊन भाषण करतायत. त्याचं सगळ्यात सोपं आणि जे फारसं ह्या सगळ्या डाव्या लिब्रांडूंना ते उत्तर आवडत नाही किंवा पचत नाही किंवा सोसत नाही, ते असं होतं की तिथली परिस्थिती इतकी वाईट होती, सुरक्षेची कुठलीही हमी देता येत नव्हती. परिणामी पंतप्रधानसारख्या लोकशाहीतलं जे सर्वोच्च पद आहे, लोकांनी निवडून दिलेलं, राष्ट्रपती उपराष्ट्रपती ही घटनात्मक पद आहे, पण लोकांनी निवडून दिलेलं सर्वोच्च जे पद आहे पंतप्रधान पद, त्या पदावरती बसलेली व्यक्ती तिथे जाऊन भाषण करू शकत नव्हती. कोण का ते काय बोलले त्याचं तर मी तुम्हाला सांगेल, ती गोष्ट वेगळी. म्हणजे किती साधी गोष्ट आहे. हे सगळे जे हस्तिदंती मनोऱ्यात, काचेच्या मनोऱ्यामध्ये बसलेले, AC मध्ये बसलेले जे विद्वान आहेत ना, लिब्रांडू, जे प्रत्यक्ष जमिनीवरती कधी उतरत नाहीत आणि समजून घेत नाहीत वस्तुस्थिती काय आहे, ते सगळी चर्चा करत असताना यांना आज तागायत त्याचं उत्तर देता नाही आलं की एक पण असा पंतप्रधान गेल्या 42 वर्षात का नाही निघाला की जो तिथे जाऊ शकला. एक तरी गृहमंत्री त्या ठिकाणी गेला, कारण की प्रचारासाठी सुशील कुमार शिंदेंचं असं वक्तव्य आहे गृहमंत्री आलेले की त्या ठिकाणी झेंडा फडकवणे आणि लाल त्या चौकातली गोष्ट आमची कशी फाटली होती, त्यांचं शब्द आहेत, माझे नाहीत. हे आत्ता कबूल केलेले आहेत त्यांनी. Congress चे हे सगळे निर्लज्ज नेते यांनी ज्या पद्धतीची धोरणं राबवली त्याचा सगळ्याचा परिणाम म्हणजे अगदी आत्तापर्यंत 370 हटेपर्यंत तिथली परिस्थिती बेकार होती. आज 5 वर्षापूर्वी 370 हटलं, तिथं ज्या पद्धतीचं वातावरण तयार झालं आणि त्याचा पुरावा म्हणजे स्वतः मोदी तिथं जाऊन प्रचाराचे भाषण करतायत. यापूर्वी पण त्या तिथं गेलेले होते, बाकीच्या काही बैठका होत्या, एक छोटी सभा होती, पण आत्ता पहिल्यांदा ज्याला आपण सार्वजनिक स्वरूपातलं म्हणतो ते भाषण होत आहे, जे झालं काल. ह्याची तुम्ही ह्या दृष्टीने दखल घेणार की नाही? प्रत्येक गोष्ट सगळं राजकारण आणि पक्षीय पातळीवरती बघत बसता. एक म्हणजे त्या तिथल्या जनतेला पंतप्रधान आपल्या समोर येऊन काहीतरी बोलतोय ही गोष्ट, त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या स्वतंत्र भारताचा एक हिस्सा आहोत, अभिन्न असा हिस्सा आहोत.
मोदींनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी हिंदू पंडितांचं शिरकाण झालं होतं, नरसंहार झाला होता, टिकालाल टपलू यांची हत्या झालेला तोच दिवस आहे कालचा 14 सप्टेंबर, तोच नेमका निवडला होता आपल्या सभेसाठी. म्हणजे त्यांनी तो पण संदेश दिला. पहिली गोष्ट म्हणजे स्वच्छपणे तिथल्या सगळ्या हिंदूंच्या पुनर्वसनासाठी, हिंदू पंडितांच्या पुनर्वसनासाठी काय आणि कसं करता येईल, काय काय केलेलं आहे, काय काय करू शकतो, या जशा गोष्टी स्वच्छपणे सांडल्या, समोर सांगितल्या. शगुन नावाची त्यांची जी उमेदवार आहे तिला मुद्दाम पुढे केलं की तिचे वडील आणि काका दोघांची हत्या आतंकवाद्यांनी केलेली आहे. म्हणजे आपली कृती प्रत्यक्ष नुसतं बोलत नाही, आपण प्रत्यक्ष कृती सुद्धा करतो हे पण सिद्ध केलं. दुसरा जो मुद्दा त्यांनी उपस्थित केला ज्याच्यावरती मला जास्त अंडरलाईन करावं असं वाटतं आहे, कारण की आता जो रेल्वेचा पूल तयार झालेला आहे त्याच्यावरती ट्रायल सुरू झालेले आहेत आता, आणि लवकरच Delhi पासून किंवा भारतातली कुठूनही निघालेली रेल्वे गाडी प्रत्यक्ष श्रीनगरपर्यंत पोहोचू शकेल ही शक्यता आता जवळपास म्हणजे आता काही दिवसामध्ये ते पूर्ण होईल. 2-3 मोठे बोगदे तयार झालेले आहेत तिथपर्यंत जाण्यासाठी. म्हणजे ह्या सगळ्या काश्मीर हा भारतापासून तुटण्याला जी जी काही कारणं होती, जशी त्याच्यातली सामाजिक कारणं होती, जशी भौगोलिक कारणं होती, म्हणजे ते सगळा जो दुर्गम सगळा प्रदेश आहे, डोंगर दऱ्या ज्या ज्या पद्धतीच्या आहेत, हिमालयासारखा जो नाजूक डोंगर की जो सदा ढासळत राहतो, या सगळ्यावरती मात करण्याचं पहिलं जे उदाहरण त्यांनी दिलं की ज्या हिंदूंना तिथून पलायन करावं लागलेलं होतं त्या सगळ्या हिंदूंच्या पुनर्वसनाचं प्रत्येक हमी दिली आणि प्रत्यक्ष कृती म्हणून शगुन म्हणून एक ती जी उमेदवार त्यांनी समोर उभी करून दाखवली की तुम्हाला आम्ही केवळ निवडणूक म्हणून नाही, राजकारण म्हणून नाही, पण तुमच्या पाठीशी आम्ही उभे आहोत हे भक्कम दाखवण्यासाठी तिला उमेदवारी दिलेली. दुसरं मी जे सांगतोय ते भौगोलिक पातळीवरती रेल्वेचे पूल असो किंवा बोगदे असो, रस्त्यांची कामं असो, आणि त्याही पलीकडे जाऊन जे त्यांनी भाषणामध्ये वाक्य वापरलेले की साधं एखाद्या गावामध्ये शाळा बांधायची आहे, रस्ता बांधायचा आहे, पाण्याची टाकी बांधायची आहे, ह्या सुद्धा कामं कशी होत नव्हती. यापूर्वी आम्ही ह्याच्यावरती स्वतंत्र एक वेगळा Video केला होता की ग्राम पातळीपर्यंत निधी पोहोचतो आहे आणि त्या ठिकाणी कामं होत आहेत, हे चित्र काश्मीरमध्ये दिसत नव्हतं. इतक्या वर्षापासून आतंकवाद्यांच्या भयाच्या नावाखाली म्हणा किंवा 370ची ढाल पुढे करून म्हणा, कारणं कुठलीही असोत, जो काही विकास त्याचा निधी येत होता तो फक्त मोजक्या लोकांपर्यंत, मोजक्या जागी, मोजक्याच लोकांच्या हातामध्ये जात होता, तो खाली झिरपत नव्हता.
370 हटवलं तेव्हापासून आणि त्याच्या आधीपासून पहिल्यांदाच अशी घटना घडतीये की अगदी खालच्या ग्राम पातळीपर्यंतच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर लोकशाही अतिशय मजबूत झाली ग्रामीण पातळीवरती छोट्या छोट्या सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि छोट्या गावातले जे रस्ते आहेत त्या ठिकाणी विजेचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, शाळेचे प्रश्न आहेत, मेडिकल कॉलेजींनी असंख्य ज्या गोष्टी होत्या सगळ्या विद्या शैक्षणिक समजा म्हणूयात आपण, ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये ठामठोकपणे पावलं उचलल्या गेली आणि सर्वसामान्य लोकांना ते दिसते की त्यांच्यापर्यंत ते पोहोचले म्हणून. ही जी गोष्ट होती जी घडत नव्हती, ही जी गोष्ट होती की जी गोष्ट पूर्णपणे बाजूला ठेवल्या गेलेली होती किंवा याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलेलं होतं. पर्यटन म्हणजे केवळ श्रीनगरला गेले आणि फिरले असं नाही, गुलमर्गला गेले, सोनमर्गला गेले आणि मोजक्या ठिकाणी फक्त फिरले असं नाही. पर्यटन अगदीशय खालच्या पातळीपर्यंत, छोट्या छोट्या गावांपर्यंत किंवा अगदी एखादं निसर्गरम्य असं गाव आहे डोंगराच्या कुशीमधलं आणि त्या गावातल्या ठिकाणी होमस्टे सारखी व्यवस्था केली आणि पर्यटक घेऊन राहत आहेत, हे चित्र पूर्वी स्वप्नामध्ये सुद्धा नव्हतं. सुरक्षेच्या नावाखाली म्हणून काश्मीरच्या अंतरंगामध्ये जाण्यासच बंदी केलेली होती. आज ते सगळं खुलं होतंय. आणि तिसरा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यातून समोर येतोय, मुस्लिम महिलांच्यासाठी या सगळ्या मुस्लिम महिलांना प्रत्यक्ष संपत्तीचा अधिकार दिलेला नव्हता किंवा कुठलीही महिला, मग ती हिंदूच तर बाहेरच गेले निघून, कुठलीही मुस्लिम महिला जेव्हा लग्न करून बाहेर जाते तेव्हा त्या महिलेला संपत्तीचा अधिकार 370 मुळे नाकारला गेलेला होता. 370 हटल्याच्या नंतर पहिल्यांदाच काश्मीरी महिलेला संपत्तीचा अधिकार प्राप्त होतो आहे. हे जे सगळे बाकी बडबड करतात ना, सगळे पुरोगामी, सगळे लिब्रांडू, ते ह्याचं उत्तर देत नाहीत. 370 मध्ये काश्मीरी महिलेवरती, मुस्लिम महिलेवरती जो अत्याचार होत होता त्याच्या संदर्भात ते चकार शब्द काढत नाहीत. काश्मीरमधल्या दलितांना मतदानाचा अधिकारच नव्हता, काश्मीरमधल्या दलितांसाठी राखीव जागा नव्हत्या, जे राखीव जागेचे पुरस्कर्ते आहेत प्रत्येक गोष्टीमध्ये जात शोधतात, SC किती, ST किती, OBC किती, जे बोलतात ते राहुल गांधी, Congress, डावे सगळे यांनी उत्तर द्यावं की काश्मीरमध्ये SC STचं आरक्षण का नव्हतं, तिथल्या दलितांना आतापर्यंत वंचित का ठेवल्या गेलेलं होतं. मोदींच्या तिथल्या सभेनंतर, सभेच्या निमित्ताने हे सगळे प्रश्न समोर आलेले आहेत की तुम्ही तिथल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत ही लोकशाहीची विकासाची फळं पोहोचवलेली नव्हती, तुम्ही तिथल्या महिलांना सुद्धा उपेक्षित ठेवलेलं होतं, तिथल्या दलितांना सुद्धा तुम्ही उपेक्षित ठेवलेलं होतं, तिथल्या विकासाची जी गंगा अडून बसलेली होती भगीरथानं ती गंगा पृथ्वीवरती आणली तसं उलट आता तोच ती स्वर्गभूमी आहे. विकासाची गंगा उलट म्हणजे स्वर्गातून गंगा पृथ्वीवरती आली तसं आता ह्या पृथ्वी म्हणजे भारताच्या उरलेल्या भूभागातून विकासाची गंगा उलट स्वर्ग असणाऱ्या काश्मीरमध्ये, म्हणजे भगीरथाच्या नेमकं उलट काम. भगीरथाने स्वर्गातून पृथ्वीवर आणले, भारतात आणली आणि आता भारतातून ही विकासाची गंगा स्वर्ग असलेल्या काश्मीरमध्ये न्यायची आहे. ही जी गोष्ट गेल्या 5 वर्षात घडलेली ती समोर आलेली आणि त्याची चर्चा व्हायला पाहिजे. काश्मीरच्या विधानसभेमध्ये काय आणि काय निकाल लागतील ते वेगळी गोष्ट. जो काही निकाल लागेल तो आम्ही लोकशाही मानतो म्हणून मान्य करू. EVMची गडबड झाली असं नाही. आपल्या बाजूनं निकाल लागला तर EVM चांगलं आणि विरोधात लागलं तर EVM manage. हा जो डांबरटपणा डावे लिब्रांडू आणि Congress वाले करतात, मी तर आत्ताच जाहीर करतो, काश्मीरमध्ये जे काही निकाल लागतील, जो कुठला पक्ष सत्तेवरती येईल त्याचं मनपूर्वक स्वागत, कारण की त्या ठिकाणी लोकशाही रुजू पाहत आहे. ज्या पद्धतीनं सगळी यंत्रणा काम करते आहे, ज्या पद्धतीनं आत्मविश्वासाने प्रशासन, मी प्रशासन असा शब्द वापरला, मोदी, भाजप, अमित शहा असा शब्द वापरला नाही. संपूर्ण काश्मीरमध्ये प्रशासन ज्या अतिशय आत्मविश्वासाने काम करत आहे, ज्या पद्धतीने मतदार यादी त्याचं सगळं पुनरीक्षण परीक्षण झालेलं आहे, मतदार यादी तयार केल्या गेलेली आहे आणि सगळी रचना लावल्या गेलेली आहे, हे अतिशय चांगलं असं चिन्ह आहे. या निवडणुकीतून काश्मीरी जनतेच्या मनामध्ये आपण संपूर्ण भारताचा अभिन्न असा अंग आहोत, आपण सांस्कृतिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि आता भौगोलिकदृष्ट्या पण जोडल्या गेलेलो आहोत. आपण आता भारताच्या मुख्य राजकीय प्रवाहात आहोत, कारण की पंतप्रधान पदावरती बसलेला माणूससुद्धा आपल्याकडे येऊन भाषण देतो आहे. हे चित्र 42 वर्षात दिसलेलं नव्हतं. फार कुठल्याही गप्पा न करता मोदीच्या आत्ताच्या भाषणाच्या निमित्ताने या सगळ्या लिंबराडूंनी याचं उत्तर द्यावं की गेल्या 42 वर्षांमध्ये मोदीच्या शिवायच्या एकाही पंतप्रधानाला काश्मीरमध्ये जाता का नव्हता. इथेच थांबूयात. धन्यवाद.